प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आज अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सलग नवव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आणि कर्तव्य भवनामध्ये निर्माण केलेला हा अर्थसंकल्प तीन कर्तव्य पूर्ण करण्याकरता सादर केला आणि या तीन कर्तव्यामध्ये आर्थिक विकासाची जी गती आहे ती निरंतर कायम ठेवणे आणि ती वाढवणे, त्यासोबतच सबका साथ सबका विकासमध्ये त्या जी संकल्पना आहे त्याप्रमाणे सर्वांकरता विकास झाला पाहिजे, डेव्हलपमेंट झाली पाहिजे, ती संकल्पना आहे. आणि लोकांच्या ज्या आशा अपेक्षा, विशेषतः शेतकरी, ग्रामीण भागातले राहणारे लोक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके विमुक्त जाती या सर्वांपर्यंत लाभ पोहोचला पाहिजे, ही संकल्पना या बजेटमध्ये मांडली. फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याकरता जरी जागतिक आर्थिक अस्थिरता असली तरी भारत कसा समोर जाऊ शकतो, तर ह्युमन कॅपिटल निर्माण करून, ह्युमन इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करून आणि त्यामध्ये स्किलवर, कौशल्यावर जास्त भर दिला गेलेला आहे. विशेषतः पहा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांसाठी एक वसतिगृह बांधण्याचं काम की ज्यामध्ये मुली, वर्किंग वुमेन ह्या राहू शकतील, एक क्रांतिकारी गोष्ट आहे. शेतकऱ्यांसाठी शेतीमध्ये ए I, artificial intelligence आणि त्याशिवाय जे हाय व्हॅल्यू क्रॉप्स आहे, म्हणजे शेतीचं फक्त प्रोडक्शन वाढवण्यापेक्षा शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्याकरता मेडिसिनल प्लांट असतील किंवा चंदन शेती आहे, कोकोनट, काजू म्हणजे कोस्टल एरियामध्ये, यासोबतच फिशरी आणि डेअरी या याच्यावर सुद्धा भर देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं सर्व क्षेत्राला, ते शिक्षण क्षेत्र असो, महिलांचं क्षेत्र असो, शेतकरी असो, सर्व क्षेत्रामध्ये सर्व विकासाचा स्पर्श करून व्याप्ती विकासाची वाढवलेली आहे. आणि ए आय आणि क्लाउड आणि इलेक्ट्रॉनिक्स या सर्व गोष्टीला चालना मिळून दोन हजार सत्तेचाळीसचा भारत कसा असेल, तो विकसित असेल, त्यासाठी कोरोनाच्या काळानंतर जे आपण अर्थसंकल्प पाहतो की आर्थिक विकासाचा दर हा सातत्यानं वाढत ठेवलेला आहे आणि त्यामुळे जागतिक अस्थिरता जरी असली तरी भारत मजबूत ठेवण्याचं काम या अर्थसंकल्पानं केलेलं आहे, म्हणून मी त्याचं स्वागत करतो.